विधानसभा निवडणुकांच्या मतदानाच्या दिवशी वीस तारखेला मेघे येथील एका बूथवर जाऊन महिलेशी असभ्य वर्तन करून तिला जातीवाचक व अश्लील शिवीगाळ केल्याप्रकरणी राष्ट्रवादी Congress शरद पवार गटाचे स्टार प्रचारक नितेश कराळे यांच्यावरती सावंगी पोलिसात जातीवाचक शिवीगाळ केल्याप्रकरणी एकोणतीस नोव्हेंबर रोजी ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आला आहे. गुन्हा दाखल होताच नितेश कराळे हे फरार असून अंतरिम जामिनासाठी त्यांची धावपळ सुरू असल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांकडून मिळाली. त्यांनी जामिनासाठी अर्ज दाखल केल्यानंतर आज तीन रोजी सुनावणी झाली. विधानसभा निवडणुकांच्या मतदानाच्या दिवशी कराळे मास्तर परिवारासह पैसा दान करण्यासाठी गेले होते. मतदान करून ते वर्ध्याला परत येत असताना उमरे येथे थांबले. उमरे येथील एका बूथवर त्यांनी विनाकारण वाद घातला. यावेळी बूथवरील एका महिलेला अश्लील व जातीवाचक शिवा शिवीगाळ केली. त्यामुळे संतापलेल्या नागरिकांनी त्यांना चांगला चोप दिलाय. ही घटना लक्षात येताच पोलिसांनी कराळे मास्तरला सावंगी पोलीस ठाण्यात आणलं. यावेळी पोलिसांनी विविध गुन्ह्यांसह आचारसंहितेचा भंग केल्याचा गुन्हा दाखल करीत तपास सुरू केलाय. दरम्यान एकोणतीस नोव्हेंबरला नितेश कराळे यांच्यावरती ॲट्रॉसिटीचा गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा दाखल होताच कराळे मास्तर फरार झाले. आता अंतरिम जामिनासाठी त्यांची धावाधाव सुरू आणि कोर्टाच्या कचाट्यात सापडले आहेत. या संदर्भात नितेश कराळे फरार असून त्यांना अद्यापही अटक झाली नसल्याची माहिती पोलीस अधीक्षक अनुराग जैन यांनी दिली आहे.